मिशन अंतर्गत पोलिसांनी केलेल्या कारवाईत तिघांना अटक करण्यात आली आहे संग्राम अशोकराव पाटील व एकोणतीस राहणार वृंदावन अपार्टमेंट श्रीपादनगर सचिन सुनील मांडवकर वय पंचवीस राहणार यशवंत कॉलनी आणि अभिषेक गोविंद भिसे वय पंचवीस राहणार लालनगर अशी त्यांची नावे आहेत त्यांच्याकडून नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या मेफेडरमाइन सेल्फेक्ट इंजेक्शनच्या बावन्न बाटल्या व साठ हजारांची रोकड तीन मोबाईल व दोन दुचाकी असा दोन लाख छत्तीस हजार नऊशे चौसष्ट रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे या कारवाईमुळे नशेचे इंजेक्शन विकणारी मोठी साखळी उद्ध्वस्त करण्यात इचलकरंजी पोलिसांना यश आले आहे याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी पोलीस अधीक्षक यांना कोल्हापूर जिल्ह्यात मिशन झिरो ड्रग्स अंतर्गत कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत त्यानुसार इचलकरंजी पोलीस ठाणे हद्दीतील काही लोक नशा करण्यासाठी मेफेटरमाइन सेल्फेक्ट इंजेक्शनची विक्री करत असल्याची माहिती पोलीस समीर सिंह साळवे यांच्या मार्फत प्राप्त झाली इचलकरंजी पोलिसांनी सदर प्रतिबंधित इंजेक्शनचा साठा बाळगणाऱ्या श्रीपादनगर येथील वृंदावन अपार्टमेंटमधील संग्राम पाटील याच्या घराबाहेर सापळा रचला प्राप्त माहितीनुसार संग्राम पाटील याच्या घरातून सचिन मांडवकर हा घराबाहेर पडत असताना मिळून आला त्याला ताब्यात घेऊन त्याची अंग झडती घेतली असता त्याच्या ताब्यात इंजेक्शनच्या बाटल्या मिळून आल्या त्यानंतर लगेचच पोलिसांनी संग्राम घरी छापा टाकून शोध घेतला असता मेफेड्रमाइंड सेल्फेक्ट इंजेक्शनच्या अठरा बाटल्या मिळून आल्या दोघांकडे अधिक चौकशी केली असता लालनगर येथील अभिषेक भिसे याच्याकडे सुद्धा मेफेड्रमाइंड सेल्फेक्ट इंजेक्शनचा साठा असल्याचे सांगितले यावरून भिसे याला सदर प्रतिबंधित इंजेक्शन घेऊन येण्यास सांगून सापळा रचून पकडले यावेळी त्याच्याकडे प्रतिबंधित इंजेक्शनच्या सात बाटल्या मिळून आल्या त्यानंतर त्याच्या घरी छापा टाकून शोध घेतला असता मेफेटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या बावीस बाटल्या तसेच रोक रक्कम साठ हजार मिळून आली या तिघांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या साखळीतील अन्य संशयितांचा शोध सुरू आहे ही कारवाई पोलीस निरीक्षक महेश चव्हाण सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने गुन्हे शोध पथकातील अनिल पाटील पोलीस कार्यालयातील सुनील पाटील फिरोज ताहिर शेख गावबाग पोलीस ठाण्यातील अमर शेवडोने बाजीराव पवार आदित्य दुंडगे एस डी कार्यालय इचलकरंजी व इंगावले यांच्या पथकाने केली शहरात नशेच्या इंजेक्शनच्या अथवा अंमली पदार्थाचे सेवन किंवा विक्रीबाबत कोणतीही माहिती प्राप्त झाल्यास पोलिसांना गोपनीय माहिती देऊन मिशन झिरो ड्रग्स हे अभियान यशस्वीरित्या राबविण्यासाठी व अंमली पदार्थाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी केले